श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. भवारण्य छेदुनी टाकी क्षणात, असा एक समर्थ तू त्रिभुवनात. म्हणून अनन्य शरण आलो मी पाया, नमस्कार माझा तुला गुरुराया. आज मला एक बालोपासनेतील अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो काय झालं की एक दिवस मला बरं वाटत नव्हतं. मग पप्पा म्हणाले की चल आपण डॉक्टरकडे जाऊया म्हणून, आणि पप्पा मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. मग डॉक्टरने चेकअप केलं आणि थोडे टेस्ट लिहून दिले आणि रिपोर्ट्स घेऊन या म्हटले. सो आम्ही रिसेप्शनकडे गेलो आणि त्यां तिकडे चौकशी केली की हे हे टेस्ट आम्हाला लिहून दिले आणि पुढे म्हणजे कुठे कुठे काय अवेलेबल आहे ते विचारलो आम्ही सगळं. मग तिने म्हटलं की टेस्ट थोडे जास्त पण आहेत आणि तुम्ही एक कार्ड करू शकता आणि त्याच्यात पैसे पण डिपॉझिट करू शकता, जेणेकरून तुम्हाला क्यूमध्ये पण राहायची गरज भासणार नाही. असं म्हणून आम्ही अग्री झालो आणि ते कार्ड केलो. सो त्याच्यानंतर थोडे टेस्ट आम्ही के लवकर आमचे झाले टेस्टसुद्धा, पण त्या दिव तो दिवस शनिवारचा होता आणि थोडे डॉक्टर्स अवेलेबल पण नव्हते. सो फक्त दोन तीन काहीतरी टेस्ट राहून गेले. सो आम्ही काय म्हटलो, आम्ही काय विचार केलो की ओके फाईन, तसं आहे तर आम्ही सोमवारी करूया उरलेले टेस्ट. सो तसं म्हणून नंतर आपण घरी आलो. सो घरी आल्यानंतर रेस्ट घेतलं, सगळं झालं आणि नंतर मग संध्याकाळ झाली आणि पप्पाला दूध आणायचं होतं चहासाठी. आपलं वॉलेट बाहेर काढलं चेंज बघण्यासाठी आणि तेव्हाच त्यांना आणि रिअलाईज झालं की माझं जे आम्ही कार्ड केलं होतं हॉस्पिटलमध्ये ते तिथं दिसत नाही झालं आणि त्यांचं ऑफिसचं जे पंचिंग कार्ड होतं ते पण त्याच्यामध्ये मिसिंग होतं. सो सगळं परत वॉलेट परत चेक चेक केलं, पण तरीसुद्धा त्यांना ते दोन्ही कार्ड कुठेच दिसेना झाले. मग त्याच्यासाठी आम्ही पूर्ण घर शोधलो, कुठे घरात वगैरे पडलं नसणार ना म्हणून. सो सगळं घर शोधून झालं आणि त्याच्यात थोडी साफसफाई पण एक्स्ट्रा झाली. सो मम्मीने पण शोधलं, मी पण शोधले, पप्पा शोधले, बहिणीने शोधलं, सगळं शोधून झालं, पण ते कार्ड कुठेच सापडलं नाही. मग पप्पा आणि मग आम्ही हे पण विचार केलो की येता असताना वगैरे कुठं पडलं नसणार ना मध्ये, सो तो पण विचार आला. मग पप्पाने म्हटलं आता तर काय तसं शोधायला काय मिळणार नाही आहे आणि पोलीस कंप्लेन केलेलं बरं, कारण ते कार्ड खूप इम्पॉर्टंट होतं, पप्पाचं जे ऑफिसचं पंचिंग कार्ड होतं आणि मला पण टेस्ट अर्जंट होते. सो आणि ते कार्ड तर पाहिजेच होतं, लवकर करायला पाहिजे तर. सो पप्पाने ठरवले की ओके ठीक आहे, आम्ही मंडेला पोलीस कंप्लेंट करूया. सो नंतर आम्ही झोपी गेलो आणि नंतर मग दुसरा दिवस, सो रविवार. सो रविवारी दररोजच्यासारखं मी बालोपासनेला गेली आणि दररोजच्यासारखं पण मम्मीने घराची जी साफसफाई होती ती केली आणि तेव्हा अनेकदा शोधलं मम्मीने कार्ड, पण मम्मीला काय मिळालं नाही कार्ड. सो नंतर मी जेव्हा बालोपासनेतून आली तेव्हा मला अशी सवय आहे की मी पहिला जो प्रसाद आहे घरच्यांना सगळ्यांना वाटते आणि नंतर मग मी खाते. प्रसाद देण्याकरिता पप्पांच्याकडे गेली आणि पप्पा कम्प्युटर टेबलवर बसले होते. त्यांचं काहीतरी काम होतं, सो ते काय काम करत होते. सो आणि त्याच रूममध्ये आमचं देवघर पण आहे. सो काय झालं की मी प्रसाद जेव्हा पप्पाच्या हातात दिला, म्हणजे जेव्हा मी देत होती तेव्हाच सडनली पप्पाची नजर आप प्रसाद दिल्यानंतर त्यांच्या बाजूला, हाताच्या जस्ट बाजूला ते दोन्ही पण कार्ड आम्हाला दिसले आणि एवढ्या नीट नेटकं ठेवलं होतं ते एकावर एक. आम्ही बघून सरप्राईज झालो, कारण ते टेबल तर दोनदा दोन तीनदा तरी साफ केलं असणार ते टेबल आणि त्यावेळेला तर काय मिळालं नाही आणि हे अचानक दोन्ही कार्ड्स तिथं कसे? आम्ही बघितलं ते कार्ड उचलून तर बरोबर तेच कार्ड होते. मग आम्ही मम्मीला म्हटलं, मम्मी तुम्ही थट्टा तर नाही करत आहे ना की तिथं ते कार्ड ठेवला आणि मध्येच मिळालं तुम्हाला आणि तिथं ठेवला म्हणून. तर मम्मी म्हणाले नाही, मी कशाला करणार, ऑब्व्हियसली, कारण एवढं सगळं शोधून झालं आणि असला तर जोक तर नकोच. सो खरंच तो एक मिरॅकलसारखाच होता. खरंच म्हणजे वर्ड्स नाही राहिले. मी आईंचा फोटो पण तिथंच होता, जसं की आमचं देवघर पण तिथंच आहे. सो मी आईंच्याकडे बघितलं आणि मला माहीत नाही, मी मला वर्ड्स नव्हते की मी काय म्हणू, काय सांगू, पण खूप खूप धन्यवाद केली. आणि मला एवढंच सांगायचं आहे की विश्वास विश्वास खूप महत्त्वाचा आहे आणि प्रार्थना, नित्य नियमित प्रार्थना जर केली ना तर काही पण इम्पॉसिबल नाही आहे आणि तुम्हाला काय मागायची पण गरज भासणार नाही कधी, कारण आईंना तर सगळं काही माहीत असतं. सो जेव्हा जेव्हा तुम्हाला काही पण पाहिजे, सगळं काही तुम्हाला मिळून जातं. सो अशा तऱ्हेने आमचा शेवट गोड झाला.